अतिशय अडचणीचे ठरत आहेत. म्हणून कुठंतरी आता ह्या सगळ्या कारवाईला वेग आलेला आहे. 2 दिवसापूर्वीच या कारखान्यावर जप्तीची नोटीस तिथं दिलेली आहे आणि मग आता पुढचा जो काही त्यांचा कारवाई असेल ती जेलशिवाय दुसरी कुठली राहिलेली नाही. त्यामुळे आम्ही घाबरलोय असं नाही, मी फक्त तिथं व्यक्त केलं की अशी एखादी घटना होऊ शकते. त्यामुळे लोकांनी खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढलं पाहिजे.
कुटुंब तणावात आहे, तुम्ही सगळे सांगितले.
असणार ना, जेव्हा चर्चा मोठ्या प्रमाणात अशी सुरू होते की मला कदाचित जेलमध्ये टाकलं जाईल कारण का मी महाराष्ट्र धर्माची भूमिका तिथं घेत आहे, तर कुटुंब टेन्शनमध्ये येणारच. आणि मग मी त्यांना हेच सांगतो की फक्त पवार कुटुंब हे पवारांचं कुटुंब नाही, तर अख्खा महाराष्ट्र त्यांचं कुटुंब आहे. समजण्यासाठी नाहीतर त्यांना ही गोष्ट समजून घेणं की मला जेलमध्ये टाकलं जाईल हे थोडंसं अवघड जातं आहे, पण तिथं शेवटी कुठंतरी समजवण्याचा मी प्रयत्न करत आहे. पण एकही मी माझ्या पुढच्या पिढीला हेही सांगतोय की विचार सोडून चालत नाही, आपला संघर्ष करावा लागतो. त्यामुळे ते कुठंतरी समजून घेतील असं मला वाटतं.
फक्त शक्यता आहे की स्पष्ट संकेत दिसत आहेत जेलचे?
याच्या आधी जर तुम्ही बघितलं तर अनेक नेत्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे. अनिल देशमुख साहेबांना असेल, संजय राऊत साहेबांना असेल, आणि काही लोकांनी भूमिका बदलून आता ते पलीकडे गेलेले आहेत. त्याच्याचबरोबर युवा सेनाचा एक कार्यकर्ता आहे, त्याला जेलमध्ये टाकलं आहे. तसंच झारखंडमध्ये जे CM आहेत त्यांना जेलमध्ये टाकलेलं आहे. केजरीवालांच्या बाबतीत ते सुरू झालं आहे. त्यामुळे शेवटी शक्यता व्यक्त करायला काय हरकत आहे आणि आपण लढण्याची ताकद कशामुळे मिळते, कारण का आपण कुठेतरी काही गोष्टी स्वीकारतो की हे होऊ शकतं आणि हे होत असेल तरी आपल्याला लढायचं आहे, म्हणून खऱ्या अर्थाने आज लढण्याची ताकद आम्हा सगळ्यांना मिळते.
अशा स्थितीमध्ये आता शेतकरी सुद्धा तुमच्याकडे हात वर करून सांगितलं की आम्ही तुमच्या सोबत आहे.
नाही आहे ना, आता शेवटी लोक जेव्हा आपल्याबरोबर असतात तेव्हाच आपल्याला एक वेगळी ताकद ही मिळत असते आणि त्याच्यातूनच एक प्रेरणा घेऊन आज सांगोल्याला परत उद्या मतदारसंघामध्ये आहे आणि त्याच्यानंतर मग प्रचारसभा ह्या लोकसभेच्या तिथं सुरू होतील. जिथं कुठं पार्टीला आणि महाविकास आघाडीला माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची जरूरत लागेल तिथं जाऊन मी प्रचाराला नक्कीच सहभाग घेईल.
तर तुम्ही म्हटलं की लोकसभेचा प्रचार तुम्ही करू नये यासाठी तुमच्यावर दबाव आणतोय, असं काय भीती वाटते की लोकसभेमध्ये तुम्ही गणित बदलाल?
आता का भीती वाटते आणि काय भीती वाटते हे कुठेतरी सरकार आणि सत्तेत असणाऱ्या लोकांनाच विचारलं पाहिजे. कारण का मी माझ्या भाषणामध्ये कुठेही वेगळे मुद्दे घेत नाही. मी शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे, मुलांचे, शहरी भागामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये राहणारे सर्वसामान्य लोकांचे मुद्दे मांडतो. आज खऱ्या अर्थाने हाताला काम आणि पोटाला अन्न देणं अतिशय महत्त्वाचं झालेलं आहे. घरं घरं उद्ध्वस्त होत चाललेत, लोकांना अडचणी येत चालल्यात, त्याच्यावर कोणी बोलत नाही, पण नको त्या विषयावर आज चर्चा केली जाते. तर त्याच्यामुळे कुठेतरी महाराष्ट्र धर्म अडचणीत आलेला आहे. त्याच्याचबरोबर गुजरातला तुम्ही मोठं करताय आणि महाराष्ट्राचा जो आर्थिक विकास आहे तो कुठेतरी खुंटल्यासारखा वाटतोय. मग अशा परिस्थितीमध्ये आम्ही जे मुद्दे मांडतोय ते कुठेतरी भाजपला सत्तेत असलेल्या लोकांना अडचणीचे वाटायला लागलेले आहेत. आणि मग जो व्यक्ती या विषयावर बोलतो तोच जर बोलायला नसेल तर कुठेतरी सोपं पडेल, म्हणून कदाचित ते घाबरलेले असावे.
एक दादा.